नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, इंडिया माझामध्ये आपलं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपण आपला नवीन विषय असणार आहे दत्ता मामा भरणे, इंदापूर तालुक्याचे आमदार विद्यमान, यांची उमेदवारी राहते का जाते, म्हणजे यांच्या उमेदवारीला कात्री लागते अशी शक्यता निर्माण झाली, याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर त्याला कारण हे असंच आहे, भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस संघ पाठीमागच्या काळातच त्यांनी सांगितलंय की सर्वे केल्याशिवाय कोणाचीही उमेदवारी जाहीर करायची नाही. आणि त्यातच जो संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा जो सर्वे आलेला आहे त्या सर्वेमध्ये दत्ता मामा भरणे यांना डेंजर झोनमध्ये दाखवलेला आहे. त्यामुळे दत्ता मामा भरणे यांची उमेदवारी धोक्यात येऊ शकते. तसंच दत्ता मामा भरणे हे यांनी इंदापूर तालुक्यामध्ये जे काही विविध विकास कामं केलेली आहेत, कामं केली, काही नवीन योजना आणल्या, कामं आणली, तर या कामाच्या माध्यमातून देखील त्यांनी काम केलं. परंतु या कामांचा दर्जा तसंच त्या कामांबद्दल जे जे कामं टिकायला पाहिजे होते, तसंच अनेक विषय आहेत. इंदापूर सहकारी साखर कारखाना आहे, अनेक मतदारांचं असं म्हणणं होतं की या कारखान्याची निवडणूक लढवायला पाहिजे होती, कारखाना ताब्यात घ्यायला पाहिजे होता. अशा विविध कारणांमुळं दत्ता मामा भरणे यांच्या <clears throat> विरोधात हा सर्वे आला की काय अशी चर्चा इंदापूर तालुक्यात रंगू लागलेली आहे. त्याचबरोबर <clears throat> शेजारी असलेला बारामती तालुका, इंदापूर तालुका आणि दौंड तालुका या तालुक्यातून गेल्या जे मागं गेल्या दोन महिन्यात जे लोकसभा इलेक्शन झालं, या इलेक्शनमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये देखील इंदापूर तालुक्यातून जवळपास तीस हजाराच्या वरती लीड हे सुप्रिया सुळे यांना मिळालं आणि यामुळे देखील मतदार इंदापूर तालुक्यातील नाराज आहेत की काय असा देखील सर्वेचा अंदाज असू शकतो. आणि इंदापूर तालुक्याचा संघामार्फत पुन्हा एकदा सर्वे केला जाणार आहे. इंदापूर तालुक्याचा महाराष्ट्राचा फेर सर्वे केला जाणार आहे. या सर्वेमध्ये देखील दत्ता भरणे यांना हिरवा कंदील मिळतोय का लाल डेंजर येतोय हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्यातच <clears throat> Ajit Pawar यांनी देखील दत्ता भरणे यांना विचारलं असता की बाबा निवडणुकीमध्ये संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा हिरवा कंदील नाही उमेदवारीसाठी, तर तो लाल डेंजर आहे, तर काय करता येईल? त्यावर दत्ता मामा भरणे यांनी सूचक उत्तर अजितदादा यांना दिलं होतं की दादा, माझ्या मागं इंदापूर तालुक्यातला बहुजन समाज आहे, सर्व समावेशक असा बहुजन समाज हा माझ्या पाठीशी आहे, त्याचबरोबर माझा समाज देखील माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे मी निवडून येऊ शकतो. परंतु एक दोन महिन्यांनीच निवडणूक आहेत. या निवडणुकीमध्येच समजेल की बहुजन समाज पाठीशी आहे की नाही, कोणाचा विजय होतोय कोणाचा पराजय होतो हे देखील समजेल. आणि जर दत्तामामा भरणे यांना जर डावललं गेलं तर मात्र तिकीट कोणाला हे देखील मोठी चर्चा आहे. आणि तिकीट कोणाला मिळतंय, आज सध्या तरी अजित पवार गटामध्ये तिकीट मागण्यासारखा मोठा नेता किंवा घेण्यासारखा राहिला नाही. मागील काही दिवसामध्येच प्रवीण माने यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर अजित पवार आप्पासाहेब जगदाळे यांनी देखील या निवडणुकीच्या अगोदरच शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील देखील पवार गटात प्रवेश करणार आहेत, म्हणजे त्यांचं जवळपास तिकीट फायनल झालेलं आहे, ते देखील प्रवे प्रवेश करणार आहेत. त्यामुळे अजित पवार गटात सध्या तरी उमेदवारीबाबत दुसरं दत्ता भरणे यांना सोडून दुसरं कुणीही नाही. मग ऐन टायमाला पुन्हा प्रवीण माने अजित पवार गटात तिकिटासाठी येतात की काय हे देखील पाहणं गरजेचं आहे. परंतु <clears throat> दत्तामामा भरणे यांच्या विरोधात मात्र आर एस एस संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा जो सर्वे झालेला आहे हा सर्वे मात्र त्यांच्या विरोधातला आहे आणि त्यामुळे त्यांना तिकीट नाकारल्या जाऊ शकतं हे मात्र तेवढंच खरं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, इंडिया माझा, पुणे.